आता मुंबईतल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतो. या घडीची मोठी बातमी आहे. रामी हॉटेल या ग्रुपवर आयकर विभागानं छापे टाकलेले आहेत. 30हून अधिक ठिकाणी एकाच वेळी छापेमारी करण्यात आलेली आहे. रामी हॉटेल ग्रुपचे raj shetty यांच्यासह इतर ठिकाणीही छापे मारण्यात आले आहेत. करचोरी प्रकरणामध्ये आयकर विभागाकडून छापे टाकण्यात आलेले आहेत. आमचे प्रतिनिधी संकेत यांच्याशी आपण अधिक बोलूया. संकेत, काय अधिक माहिती?
नक्कीच खरं तर रामी हॉटेल ग्रुप हे देशातलं आपण नामवंत जितके हॉटेल्स आहेत किंवा ग्रुप्स आहेत हॉटेल्स त्यातलं एक आपण मानलं जातं. खरं तर आज सकाळपासूनच या हॉटेलवर म्हणा किंवा या हॉटेलशी निगडीत असलेली जितके लोक आहेत, डायरेक्टर असतील, मालक राजू शेट्टी असतील, यांच्यावर सुद्धा छापेमारी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आणि ही छापेमारी जी आहे ती आयटीची आहे, त्यामुळे नक्कीच हे कुठेतरी कर प्रकरण म्हणजे टॅक्स संदर्भातली ही छापेमारी. आणि एक पहाटेपासून आपण जर पाहिलं तर हे सगळं जे search operation आहे हे इन्कम टॅक्सकडून सुरू झालेलं आहे. आणि एक आपल्याकडे जी आलेली माहिती आहे त्यामुळे जवळपास 30हून अधिक ठिकाणी ही एकाच वेळी search operation सुरू आहे. म्हणजे राजू शेट्टींचं घर असेल किंवा इतर काही अधिकाऱ्यांची घरं असतील किंवा इतर काही एस्टॅब्लिशमेंट्स असतील, अशा ठिकाणी ही छापेमारी सुरू आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. रामी ग्रुपवर छापेमारी करण्यात आलेली आहे. आयकर विभागानं ही छापेमारी केली आहे आणि एकाच वेळी 30 ठिकाणी ही छापेमारी केली जाते.